बनावट औषधे रोखण्यासाठी होलसेलर केमिस्ट बांधवांना महत्त्वाची भूमिका घ्यावी लागेल. परराज्यातून औषधी खरेदी करणे पाप नाही आणि बेकायदेशीर देखील नाही, पण या प्रक्रियेत काही बनावट औषधे येऊ नयेत यासाठी जागरूक होण्याची वेळ आली असल्याचे अन्न औषध प्रशासनाचे आयुक्त अभिमन्यू काळे म्हणाले. अहमदनगर जिल्हा केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनच्या वतीने बनावट औषधे रोखण्याकरता होलसेलर बांधवांकरता कार्यशाळा पार पडली. यावेळी मार्गदर्शन करताना काळे बोलत होते. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून All India Chemist and Druggist असोसिएशनचे कार्यकारिणी सदस्य अजित पारख, अन्न औषध प्रशासनाचे सहाय्यक आयुक्त अशोक बेर्डे, अन्न औषध निरीक्षक ज्ञानेश्वर दरंदले, सेंट्रल झोनचे शशांक रासकर, भरत सुपेकर, मनीष सोमाणी, महेश आठरे, मनोज खेडकर आदींसह जिल्हा कार्यकारिणी सदस्य, तालुका प्रमुख, पदाधिकारी आणि केमिस्ट बांधव उपस्थित होते. जिल्हा केमिस्ट असोसिएशनचे जिल्हाध्यक्ष दत्ता गाडळकर यांच्या मार्गदर्शनाखाली शहरात पार पडलेल्या या कार्यशाळेत उपस्थित पाहुणे आणि केमिस्ट बांधवांनी विविध विषयावर चर्चा करून प्रश्न आणि शंकांचे निरसन केले.
आज आपण म्हणजे मला मी नॉर्मली मला माहीत नव्हतं की हॉल दोन ते सहा वगैरे असतो, नाहीतर एवढं लांब आणि चार तास प्रवास लागेल एवढे वाटलं नव्हतं. पण त्यामुळे जरा थोडी गैरसोय झाली तुमची, त्याबद्दल मी क्षमा मागतो, कारण अनपेक्षित होतं इतका वेळ असा प्रवासाला जाईल. त्याचबरोबर आपला हॉलच नसल्यामुळे कधी एकदा तर संपवतो लवकर घरी जातो अशी ज्यांची इच्छा होती ती प्रबळ झाली आणि ती जिंकली असं आपल्याला म्हणता येईल. त्यामुळे इच्छाशक्तीवर खूप काही असतंच, आजही आपण अनुभव बघितला.
रसिकाचा रसिकाकडे
मला दुसरी एक चिंता होती की मीच एकटा फुल साईजने आहे काय, पण सगळे पदाधिकारी माझ्यापेक्षा मोठे असल्यामुळे ती एक चिंता माझी दूर झाली की बाबा आपण एकदम ऑड माणूस नाहीये ना.
रसिकाकडे जिल्हे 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 ते म्हणले तुला करायचं का नाही असं.
लक्षात ठेवा, म्हणून सगळ्या तरुण पोरांनी लक्षात ठेवा, कधी ना कधी पदाधिकारी व्हायचं असं डोक्यात ठेवा.
तुला जावंच लागणार आहे त्याच्याकडे.
तर मग त्यासाठी माझ्या तुम्हाला शुभेच्छा.
नाही तर थांब, एक साडेसात पर्यंत संपून
आता आपण आज मुख्यत्वे करून एक दोन विषयांच्यावर चर्चा करण्यासाठी मी आज आपली चर्चा करतोय.
खाली आहे मी खाली. अरे, आयुक्त साहेबांचा स्पीच चालू आहे, त्याचा व्हिडिओ चालू आहे.
पहिलं म्हणजे स्पुरियस ड्रग्ज थांबवण्यासाठी काय करता येईल, ज्यातला एक उपाय आम्ही सांगितला की ईमेल पाठवणं, ईमेलची माहिती घेणं.
असोसिएशनचा प्रोग्राम आहे, सांगा औषध होलसेलचा.
आता पहिल्यांदा एक लक्षात घ्या की परराज्यातून ड्रग्ज खरेदी करणं ह्यात काही पाप नाही, ते इलिगल नाही, बेकायदेशीर नाही किंवा काय फार वाईट काम आहे असंही नाही. पण स्पुरियस जे तयार होतं, त्यांनी जो डाटा सांगितला त्यानुसार जवळपास नव्वद टक्के सॅम्पल्स जी फेल येतात आणि स्पुरियसचा शोध शेवटी लागतो ते सगळेच्या सगळे सुदैवाने किंवा दुर्दैवाने राज्याच्या बाहेरून आहे. त्यामुळं आपल्याला जोपर्यंत जीएसटी व्हॅट होतं सेल्स टॅक्स होता तोपर्यंत आपल्याला त्याच्यामुळं थोडा कंट्रोल होता व्यापारावर. आता आपल्याला फ्री झाल्यामुळं स्वतःहून काहीतरी नियंत्रण स्वतःवर आणावं लागेल. शेवटी आपण परराज्यातून जे कोणी खरेदी करतात त्यात दोन प्रकार बघावे लागतील. परराज्यातून खरेदी म्हणजे सगळी चुकीची वाईट असं नव्हे, त्यातले दोन पार्ट आहेत. पहिलं म्हणजे असं आहे की बऱ्याच कंपन्या अशा आहेत की ज्यांचं सी अँड एफ ते पर म्हणजे त्यांचा एकच एकटाच माणूस सेल करतो आणि तेच परराज्यात नाही, त्यामुळे तुम्हाला इच्छा नसली तरी ते परराज्यातून येणारच आहे. त्यामुळे मी आमच्या ऑफिसरांना सूचना दिलेल्या आहेत की ज्या कंपन्यांमध्ये ज्या प्रकरणांमध्ये सी अँड एफ किंवा त्यांचा एकच सेलिंग एजंट असेल तोच जर परराज्यात असेल तर त्यात जास्त एनर्जी घालवू नका, कारण ते घडणार आहे, ती माहिती तुमच्याकडे येईल. प्रश्न फक्त कुठे येईल, जिथं आपल्या राज्यात चिक्कार होलसेलर्स आहेत, आपल्याकडे सी अँड एफ आहे, तुमच्याकडे लकीली तुम्ही दहा बारा पंधरा एकेका जिल्ह्यात तुमच्याकडे होलसेलर म्हणतात, काय म्हणतात, स्टॉकिस्ट किंवा होलसेलर ते आहेत. त्यामुळे हे आणि आपल्याकडे लकीली आपली सगळ्यांची प्राइसिंग सिस्टीम युनिफाईड आहे. देशभरामध्ये दहा टक्के वीस टक्के आपण करतो आहे. याच्याहून बाहेर जाऊन ज्यावेळी आपण परचेस करतो त्यावेळी मोठा धोका संभवतो स्पुरियस येण्याचा. आणि कित्येक वेळेला तर असं लक्षात आलेलं आहे की तिथून कंपन्यांकडून पर तिथल्या सी आणि त्या स्कीम वगैरे देतात आणि त्या स्कीम मधून माल जर चुकून आला स्पुरियस तर लक्षात घ्या, मी केवळ एवढ्यासाठी आलेले दोन मुद्दे आहेत. एक म्हणजे खरोखर रिटेलर खूप मोठ्या अडचणीत येणार आहे आणि तो कसा अडचणीत येतो, जर स्पुरियस सापडलं तर गुन्हा नोंदवला गेला तर पहिला त्याच्याकडे सापडलेला असतो त्या, आणि नुसतं त्याच्याकडे जर सॅम्पल गेला असं नाही, सॅम्पल कुठला तरी एक फेल गेला आणि ती बॅच बघितली आणि त्याच्या दुकानात असला, त्याला माहिती नसलं तरी तो त्याच्यात अडचणीत येतो. आता त्याची चूक काय, त्याने तर तुमच्या नेहमीच्या होलसेलरकडूनच घेतलेला आहे. पाच पंचवीस वर्षाचा ज्यांचा संपर्क आहे, संबंध आहे, अशाच माणसाकडून खरेदी केलेली जर असेल. अनेक खात्यांमध्ये मी काम केलं, परंतु केमिस्ट म्हणजे आपण जे केमिस्ट मंडळी आहात, तुमचे असोसिएशनचे सदस्य आहेत किंवा केमिस्ट केमिस्ट बंधू जे आहेत हे वेल एज्युकेटेड आणि खूप कल्चरल अशा प्रकारची माणसं सगळी मिळतात. त्यामुळं बोलताना पण बरं वाटतं. काही आपण विषय जर चर्चा केली तर त्याच्यातनं काहीतरी आपल्याला इनपुट मिळतात. आपण चर्चा केल्यानंतर त्याच्यातनं काहीतरी उपाय निघू शकतात. जसं आपण त्या बोर्डाचा विषय काढला होता. आता तुम्ही माझं अभिनंदन केलं, हे मुद्दाम केलं का नाही माहित नाही, पण मी हक्काने नाशिकला सांगितलं, अरे करा माझं अभिनंदन करा, ते करायला तयार नव्हते. आता हा अनुभव आहे ना, हा अनुभव बऱ्याच वेळा येतो आणि तुम्हाला येत असेल. तुम्ही एखाद्याला गोळी दिली तो बरा झाला की परत तुमच्याकडे येत नसेल. असाच कार्यक्रम असतो सगळा. त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी मला आता दुसरं, मी नगरच्या माणसाचं तुम्ही म्हणले तसं मी येताना सांगत होतो आमचे मित्र होते त्यांना की सगळ्यात जास्त रस्त्याची शिस्त म्हणाल, मी कायम आळेफाटा ते आळेफाटा ते नगर प्रवास करतो आणि दोन बाजूला त्या दोन साईड पट्ट्या असतात. त्या दोन साईड पट्ट्यांच्या पलीकडं आणि अलीकडं सगळे कार आणि ट्रकवाले साईड पट्ट्याच्या अलीकडे मेन रस्त्यावर जाणार आणि पलीकडच्या सगळे मोटरसायकलवाले पलीकडून जाणार. बरं, कोणी शिस्त केली आहे, नियम केलाय असं नाही, परंतु ते आपोआप शिस्त बाळगलेली आहे. नगर जिल्ह्यातल्या माणसांचा मला खूप चांगला अनुभव आहे. खूप सज्जन सरळ माणसं. त्यांच्यातला आमचा एक मित्र, मी खरं सांगतो, आमचा एक मित्र मागे बसले, ते महापालिका आयुक्त होते, मोठा माणूस आहे, पण कधी असा मुद्दाम येणार नाही म्हणून त्याला मी बोलवलं, पण ते म्हणले नको, मी तिथंच बसतो. चांगली माणसं आहेत. तुमच्याकडे रूल पाळण्याची पद्धत आहे, म्हणजे काही आउट ऑफ वे जाऊन करतील असं वाटत नाही. आणि त्यामुळे आमच्या मुली देताना आम्ही नगर जिल्ह्याला प्राधान्य देत असतो, बाकी जातो सगळ्यांना. तर या अशा प्रकारची आपल्याकडं जे आपलं संघटन आहे, तुम्ही या विषयावर आता आज हे माझ्या पद्धतीत बसत नाही की मी भाषण करायचं निघून जायचं, कारण मला इनपुट पाहिजे, मला काही ना काही आपण प्रश्न असतील ते सोडवता आले पाहिजे. त्यासाठी आपण सगळेजण एकत्र परत बसा. हे संपल्यानंतर आपण हॉलच्या मालकांची इच्छा पूर्ण करण्या करावी असं मला वाटतं सगळ्यांनी. एवढं मी बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय maharashtra.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.